उपासना केली तरी देखील तुमचे आंतरिक चक्षु जागृत होऊ शकतात, अशा प्रकारची व्याख्या आहे.
हं. बरं, आणि ते असं म्हटलं जातं की ते ब्रह्ममुहूर्तावर केलेलं ध्यान हे जास्त फायदेशीर ठरतं.
बरोबर.
तर त्या बाबतीत तुला काय वाटतं?
नाही, ब्राह्ममुहूर्तावर सुद्धा ध्यान केलं ही सुद्धा एक व्याख्या आहे. परंतु मला असं वाटतं की आजची परिस्थिती, आजची युवक जे आपण पाहिले ना, तर हे सकाळी किती वाजता उठतात हे याच्यावर आहे.
हं.
आणि मी अनेक युवक पाहिले की जे 7-7 वाजता, म्हणजे त्यांच्या घरामध्ये देवपूजाही 12-12 वाजता होते. मग मी सांगतो की देवपूजा करून उपयोग नाही.
हं.
तुमची जी देवपूजा आहे किंवा तुमची जी विधी आहे ती विधी विधीच्या वेळेला झाली तर हे योग्य आहे.
हं. बरोबर.
तुम्ही जर विधी वगळता जर तुम्ही केव्हाही देवपूजा करत असाल, केव्हाही उपासना करत असाल, केव्हाही नामस्मरण करत असाल किंवा केव्हाही तुम्ही अभ्यास करत असाल तर ते काही उपयोगाचे नाही.
हं. हं.
आणि आजचे विद्यार्थी जर आपण पाहिले ना, तर आजचे विद्यार्थी अभ्यास केव्हा करतात?
हं.
परीक्षा आल्यावरच अभ्यास करतात.
हो.
खरं तर अभ्यास हा आणि कसं असतं माहिती आहे का, तुम्ही शालेय पुस्तकांव्यतिरिक्त सुद्धा तुमचा अभ्यास असला पाहिजे. म्हणजे शालेय पुस्तकां, मी जेव्हा शाळेत होतो तर शालेय पुस्तक सुद्धा मी वाचन करायचो आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा मी दुसरे दुसरे पुस्तकं सुद्धा रेफर करायचो, जे माझ्या माझ्या सिलेबसमध्ये नाही ते सुद्धा मी वाचन करायचो.
हं. हं.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं ना की विद्यार्थी हा पूर्णतः जागृत असला पाहिजे.
बरं. हं.
विद्यार्थ्याला बघा कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला जगायचं आहे तर केवळ स्वतःसाठी जगू नका, तर आपल्याला भविष्यासाठी काहीतरी द्यायचं आहे, भविष्याला समाजाला आपल्याला काहीतरी द्यायचं आहे, या दृष्टिकोनातून आपण जगलो.
हं. हं. हं.
उद्याची परिस्थिती काय राहील याचा विचार नका करू, तर भविष्यामध्ये एक वर्षानंतरची परिस्थिती काय राहील याचा विचार जर करून जर आजच्या विद्यार्थ्याने जर आजच अभ्यास सुरू केला तर येणारा काळ खऱ्या अर्थाने प्रगल्भ राहील.
बरं. नक्कीच. तू कोणाला आदर्श मानतोस आणि या व्यसनमुक्ती करण्यासाठी कुठल्या आदर्शांची जोपासना करावी याविषयी काय सांगशील?
मला असं वाटतं की व्यसनमुक्ती करण्यासाठी आपल्याला आपल्या महाराष्ट्राला जी संत परंपरा लाभलेली, तर या संत परंपरेचा जर नीट आपण अभ्यास केला तर हीच आपल्यासाठी व्यसनमुक्तीसाठी खरा आदर्श आहे.
हं. हं.
म्हणजे निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव, तुकाराम, शाहू फुले आंबेडकर, हे जी आपल्याला जी परंपरा लाभलेली, ही महाराष्ट्राची जी संत परंपरा आहे, महाराष्ट्राला जो ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, मला असं वाटतं प्रत्येकाने जर ग्रंथालयात जाऊन यांच्यापैकी एकाही संताचं नुसतं वाचन जरी केलं तरी त्यांना व्यसनमुक्ती होऊ शकते किंवा व्यसनमुक्तीचा त्यांना संदेश मिळू शकतो असं मला वाटतं.
हं. हं.
थोडक्यात वाचनातूनच आपण व्यसनमुक्ती करू शकतो, ध्यानाच्या माध्यमातून आपण व्यसनमुक्ती करू शकतो किंवा योगिक विचाराच्या माध्यमातून आपण व्यसनमुक्ती करू शकतो.
बरं. हं.
ज्या गोष्टीमध्ये किंवा ज्या तत्वामध्ये मानसिक समुपदेशन आहे, ज्या तत्वामध्ये मानसिक संज्ञापन आहे, म्हणजे याला मानसशास्त्राचा सुद्धा आधार आहे, या आपण जे सांगतोय याला वैज्ञानिक आधार सुद्धा आहे.
हं. हं. बरं. हं.
थोडक्यात दिवसातून आपण अनेक वेळा जरी एक पुस्तक जरी वाचलं जे दैविक तत्वज्ञानावर आहे किंवा जे संत तत्वज्ञानावर आहे, तरी देखील आपण आपल्या, कारण व्यसन माणूस का करतो, कारण त्याला ते विचार येतात, आपण त्या विचारांना दूर करायचं आहे, बरोबर ते व्यसनाची व्याख्या आपण दूर करू शकतो, अशा प्रकारची व्याख्या आहे.
हं. हं. बरं.
नक्कीच. तुझा हा जो काही आत्तापर्यंतचा प्रवास आहे, याच्याकडे तू कशा दृष्टीने बघतो? तू स्वतःला खूप ब्लेस समजतोस?
नाही, कसं असतं माहिती आहे का, की एक योगी जेव्हा माणूस जीवन जगतो तर तो स्वतःला कधी काही समजू शकत नाही.
<chuckles> हं.
कारण बघा, योगी आपण जेव्हा बनतो ना, तर ते जेव्हा तुमचं चित्त शून्य होतं, आपल्याला आता काही प्राप्त करायचं नाही, आपल्याला आपला आता काही पाहिजे नाही, आपण फक्त जे जगायचं ते समाजासाठी जगायचं आहे, आपल्याला जे जगायचं आहे ते एका चांगल्या उद्दिष्टासाठी जगायचं आहे.
हं. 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 हं.
ही व्याख्या जेव्हा मनुष्याला प्राप्त होते तेव्हा तो योगी बनू शकतो. मला असं म्हणायचं आहे की नुसतं माळ घालून किंवा नुसते कपडे घालून कोणी योगी, भगवे कपडे घालून कोणी योगी बनत नाही.
भगवे कपडे घालून. हं. हां.
थोडक्यात योगिक तत्वाचा वारसा जोपर्यंत तुम्ही जपत नाही तोपर्यंत तुम्ही योगी बनू शकत नाही.
हं.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं आहे की मला असं वाटतं की अजूनपर्यंत मी काहीच नाही, येणाऱ्या काळात जर मी समजा महाराष्ट्रासाठी काही चांगलं काम केलं तर कुठेतरी ते अजून मला काहीतरी प्राप्त झालं असं मी समजेल.
बरं. हं. हं. नक्कीच. तर साधारण कशी असते दिनचर्या? किती वेळ साधना, किती वेळ निरूपणासाठी किती वेळ देतोस? लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तू कसा उपलब्ध असतोस? त्याबद्दल काय सांगशील?
नाही, कसं असतं की आपली आपली निरूपणाची जी वेळ असते तर आपण दर शनिवार आणि रविवार आपण निरूपण घेत असतो.
हं. हां.
किंवा आता समजा एखाद्याला ज्या एखादे म्हणजे पूर्वसूचना किंवा पूर्वकल्पना देऊन सुद्धा लोकं आपल्याकडे येत असतात आणि अनेक लोकं पंजाब, हरियाणा अशा राज्यामधून सुद्धा येतात.
बरं.
म्हणजे असं नाही की महाराष्ट्रामधूनच लोकं येतात, आता अनेक लोकं बाहेरच्या देशामधून सुद्धा आलेले आहे आणि ते सर्व काही उपलब्ध आहे.
बरं. हं. हं.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं ना की लोकं येतात याचा अर्थ काय की पंचवटीचं महात्म्य सुद्धा लोकांना पाहायचं असतं. थोडक्यात आपण जे सांगतो आपल्या निरूपणामध्ये काय आहे की मी लोकांना एकच सांगतो की आपल्या नाशिकला जो वारसा लाभलेला आहे, नाशिकचा जो वारसा आहे तो पंचवटीचा वारसा आहे, नाशिकला रामाचा वारसा लाभलेला आहे, नाशिकला काळाराम मंदिराचा वारसा लाभलेला आहे, नाशिकला एकंदरीत जो वारसा म्हणजे काळाराम मंदिराचा जो इतिहास आहे, काळाराम मंदिराला सामाजिक पार्श्वभूमी सुद्धा आहे, ऐतिहासिक पार्श्वभूमी सुद्धा आहे.
बरोबर. हं. हं.
थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं आहे की मी लोकांना जे निरूपण करतो ते सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा करतो आणि धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा करतो.
हं.
थोडक्यात दोन्ही मार्गाने, म्हणजे थोडक्यात आपल्याला संविधानिक भूमिका सुद्धा आपल्याला टिकवायची आहे आणि आपल्याला धार्मिक भूमिका सुद्धा टिकवायची आहे. थोडक्यात आणि आपली जी भूमिका आहे, आपली जी आध्यात्मिक भूमिका आहे ती जर संविधानिक मार्गातून जर पुढे गेली, म्हणजे विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, या स्वातंत्र्याला उपभोगून आपण जर खऱ्या अर्थाने जर कोणालाही त्रास न देता आपण सामाजिक सलोखा जर जपला तर निश्चितपणे आपल्याला खऱ्या अर्थाने व्याख्या त्याची करता येऊ शकते.
हं. हं. नक्कीच. खूप छान बोललास तू आणि इतकं पोटतिडकीने बोललास आणि इतक्या तरुण वयात तुझे इतके आदर्श विचार आहेत. मुळातच तुझ्यावरती देवाची विशेष कृपा आहे असं आपण म्हणूया. तर जाता जाता आपल्या तरुणांना काय संदेश देशील?
संदेशाच्या रूपाने मी हे दत्ताश्रय पुस्तकामधील मी एक वाक्य सांगू इच्छितो. वासना ही डोळ्यांना आंधळी करते, कानांना बहिरी आणि वाचेला मुकी करणारी ती असते. ज्याप्रमाणे सुरुवातीला हौशेने म्हणून माणूस दारू पितो, त्या हौशेचे रूपांतर सवयीत होते, सवय वाढता वाढता व्यसनात परिवर्तित होते आणि एक दिवस अशी येऊन पोचते की ज्या अवस्थेत माणूस दारूला गिळत नसून दारूच माणसाला गिळायला लागते. अगदी हीच अवस्था वासनेची आहे. वासना ही व्यसनाची असो वा धनाची अथवा कशाची, ती शेवटी वासना म्हणूनच गणली जाईल. वासना आत्म्याची अमरता नष्ट करणारी आहे. ज्याने कुणी आपल्यातील वासनेचा त्याग केला नाही त्याला कधी सत्यदर्शन घडलेलं नाही. थोडक्यात सांगायचं तात्पर्य असं आहे की आपण कुठेतरी आपल्यातील वासनेचा त्याग केला तरच आपण कुठेतरी व्यसनमुक्त होऊ शकतो. अशा प्रकारे मी आपल्याला संदेश देऊ शकतो.
नक्कीच. धन्यवाद Charudatta, तू आज इथे आलास, इतक्या छान गप्पा मारल्यास आणि व्यसनमुक्तीसारखं कार्य तू हाती घेतलेलं आहेस. असेच समाजहितपर विषय तू हाताळावेस आणि लोकांचं प्रबोधन करत राहावंस अशा तुला सदिच्छा देते आणि आत्तापुरती तुझी रजा घेते. आपण इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्तापुरतं इथेच थांबूया, पण पुन्हा भेटूच नवीन कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज.
तेथे तू माझा सांगाती, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. चालविसी हाती धरुनिया, चालविसी हाती धरुनिया.